हॅलो मित्रांनो, काय चाललंय तुमचं? माय युट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वजण चांगले आहात का? मी पण चांगले आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर चला मित्रांनो, आता मी उठले, उठून अजून चहा पाणी केलेलं नाही. माझं दुखायलेलं आहे डोकं आणि टिकली पडली खाली. तर झाडून झुडून काढून भांडे घासले, तसंच डोकं दुखायलं तरी. तर हे का भांडे एवढे मोठे घासलेले आहे ती दिसले का? हां, भांडे घासून अजून माझं चहा पाणी झालेलं नाही. तर मी आता बनवते, डोकं दुखायला म्हणून चहा प्यायचा नाही, पित्त मला, त्याच्यामुळे मी चहा पित नाही. तर मी आता बनवलेली आहे भाजी आणि ती पण मटकी नंबर एकच दिसती, हा बघू शकता. तर चला पेटवूया गॅस आणि ओतूया तेल. चला गॅस बी पेटवला आणि तेल बी ओतलं, बघू शकता. हा, आणि दूध बी तापवलं, दूध बी तापवलं. तर आता टाकूया लसूण, आता टाकूया लसूण. लसूण म्हणते पहिलं टाकूया कांदा. तेव्हा कांदा मिरची कापून ठेवलंय, कोथिंबीर, लसूण. तर मित्रांनो आता टाकूया आपण आता कांदा तेलामध्ये जरा लाल होऊ देऊ. मटकीची सामग्री आहे, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरच्या कापल्या त्या बारीक बारीक मध्ये मोठ्या अशा लांब लांब तळण्यासारख्या, बघू शकता. आणि टमाटर आणि आणि मटकी. तर चला कांदा करूया तेलामध्ये लाल. आज माझी तब्येत ठीक नाही मित्रांनो, डोकंच दुखायलेलं आहे मला, आहे पित्ताचा आजार. जरा बी काय खाण्यात आलं आंबट चिंबट की झालं, मला तर आंबट खायचा लय नाद आहे. आता टाकला लसूण, दाखवलाय तुम्हाला लसूण. आता लसणाला आणि कांद्याला जरा होऊ द्या लाल. मटकी का धुवून ठेवली खा थोडी, झालं लगेच एक भाकर टाकते, मटकीला काही टाइम लागत नाही. आता टाकते तळायला मिरच्या. बघू शकता. आता टाकते टमाटर.
हलवूया. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी मटकीची सामग्री केली आणि मटकी तयार करायला. आपलं काय कुकिंगचं काय चॅनल आहे का नाही ते मला कळत नाही, पण मी बनवून दाखवते. ती मटकीचं घरातलं सगळं दाखवायचं असं मी कॉन्टेंट आहे ना, घरातलं सगळं दाखवायचं, बोलायचं, मी काय करते काय नाही, भाजीला जाते, भाजी विकते, हे सगळं दाखवायचं मला. तर आता टाकूया मटकी. आता टाकते हळद. हळद आणि टाकते मीठ. तर मित्रांनो, आणि कोथिंबीर ठेवा नाही का. आता हलवूया. कढई पडली लहान आणि मटकी झाली जास्त, कढई आहे बारीक. बघू शकता. आता ओतूया थोडं पाणी. थोडं पाणी ओतते मी, पाणी तोंडालाच लावायचे नाही लावलं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बनवली भाजी मटकीची, टेस्टी टेस्टी. बघू शकता शिजायला लागली आता, गॅस केलाय फुल. तर बहिणी भावानो, जर तुम्हाला माझी मटकीची भाजी आवडली असली तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा आपल्या गरीब भाजीवालीला. आणि बनवली मटकीची भाजी टेस्टी टेस्टी आणि आपल्या गावठी पद्धतीने, बरोबर आहे का नाही? जसं येतं तसं. आणि एकच सांगायचं अजून व्हिडिओमधून, परिस्थितीवर मात करणे आणि आपल्या आळसाला शरीरामध्ये प्रवेश नाही करू देणे. रेग्युलर जे आहे ते काम करून खुश राहणे जिंदगीमध्ये, मन मारून नाही तर मन भरून जगा. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगणं. तर चला मटकीची भाजी दाखवते तुम्हाला अजून एकदा. मित्रांनो, अशा पद्धतीनं बनलेली आहे मटकीची भाजी, बघू शकता. हा आहे का? आणि भाकरी बी हो का, हा भाकरी बी आहे का छान. हा तर भाकरी बी नंबर एकच, फर्स्ट क्लास हो का, फुगली टार. हा तर चला गरम गरम या खायला बहिणी भावानो, या जेवायला गरम गरम या मग जेवायला, टेस्टी टेस्टी मटकीची भाजी.
हॅलो मित्रांनो, तर जेवण खाना करून मी आलेली आहे बाजारात विकायला. आणि तुम्हाला सांगते, आज शनिवार असल्यामुळे माल काहीच आणलेला नाही होता, तीच थोडा विकला, घेवडा, अद्रक, लसूण आपलं थोडं थोडं विकलं. आणि आता चाललेला आहोत घरला, जाता आता. गिराईक बी लय कमी आला आता, हो का बघू शकता आहे का, हो का लय गिराईक बी कमी यायला लागले आता. हो का काय करावं आता, गिरायकच नाही काही सुद्धा. तर कसं व्हायला बहिणी भावांनो, थंडी असल्यामुळे गिरायक ना झालंय आता जास्त आहे का. हो का गिरायक थंडी असल्यामुळे यायच ना झालंय गिरायक. थंडी सुटली का आठ नऊ दहा वाजल्या की लगेच सगळं गाडगुडपच व्हायला लागलंय. नाही तर पहिलं कसं लय वेळ चालायचं गिरायक, म्हणून आता म्हणलं लवकरच जावं आपण बी, लय थंडी वाजायलेली आहे, काय करावं.
मला वाटतं इथं कुठे इथं नाही बस.
थोडा माल होता म्हणून म्हणलं थोडा घेऊनच बसावा तेवढाच. तर बहिणी भावानं सकाळी लय डोकं दुखलं होतं माझं, त्याच्यामुळं मला काय सुधरणा झालं होतं. गोळी खाऊन जरा झोपले आणि लय उशिरा जेवले, की जवळजवळ तीनच्या पुढे गेल्यावर जेवले. आणि व्हिडिओ आज घरी बी टाकले नाही तर इथं माळव्याच्या ठिकाणी टाकले व्हिडिओ. बहिणी भावांनो, तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ? आवडत असले तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. आ आवडतंय का नाही?
काय करावं, आपलं रोजचं दिनक्रम चालूच आहे, माळव आणणे विकणे.
त्यांच्या माहिती.
यश गेला होता घरी, भाजीला नेलंय आणि सकाळच्या बी भाजीला नेलंय, त्याच्यामुळं ये इकडे. तेव्हा का यशला बी लय गारवा झोंबायला आहे का? हे बघ. लेकराला माझ्या लय गारवा लागायला माय. स्टूल घे खालचा, बस त्याच्यावर. सर दोन टूल आहेत घे. हा, बस बस बस. तर बहिणी भावानो, भाजी बनवलेली चांगली लागली का तुम्हाला? हा, छान बनवली होती का मटकीची भाजी? आवडली का तुम्हाला मटकीची भाजी? हा, हिरव्या मिरच्या ती टाकून बनवली होती. तर माझ्या व्हिडिओ मधून तुम्हाला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, कसले बी वस्तू असली, समजा माती असलं तर त्याचं सोनं करून खावं, बरोबर आहे का नाही? कशाला म्हण केलेली आहे, माती माती असली तर त्याचं सोनं करून खावं, कशाला म्हटलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तर तसं
पैसा नाही.
तसं तसं मटकी आणली होती तर एकदम फर्स्ट क्लास नंबर एकच बनवली होती. तुम्हाला जर आवडली असली तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. आणि बहिणी भावानो, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता एकच सांगायचंय, आळस हा कुटुंबाचा वैरी आहे, त्याला शरीरात प्रवेश करू द्यायचा नाही. सतत काम करीत राहणे, खुश राहणे आहे त्या परिस्थितीवर मात करणे. मन मारून नाही तर मन भरून जगा आणि हसत खेळत जिंदगी घालवा. माणसाचे दिवस कसा आहे, कधी कोणता टाइम कसा आहे ते सांगून येत नाही माणसाला, येते का सांगून? नाही का नाही? तर बहिणी भावानो, जीने के है चार दिन, बाकी सब बेकार दिन, आए गए आए आए जवानी फिर ना आए, अह जवानी फिर ना आए, जीने के है चार दिन, बाकी सब बेकार दिन, आए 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 जवानी जवानी फिर ना आए, ओहो जवानी फिर ना आए. आपल्या यशसाठी तर एखादी कमेंट करीत जावा बहिणी भावानो. लेकरू थंडी वाऱ्याचं बसलेला असतंय माळवैकीत, तुम्हाला तर जरा सुद्धा किवदा येईना झाली माझ्या लेकराची. लेकरासाठी माझ्या एक करा कमेंट लाईक काहीतरी. हा आहे का यश छान माझा? तर चला एवढं.